चला पाय ठेवा.
आणि या प्रभागातले दोन उमेदवार मनोज शेंडे साहेब आणि शिंदे मॅडम या दोघांचा कार्यालयाचं उदघाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे सगळ्या मान्यवरांच्या हस्ते.
प्रभाग क्रमांक 7 मधील आमच्या प्रचार कार्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर आम्ही निवडणूक लढवत आहे. वनिताताई शिंदे उभे आहेत नगरसेवकासाठी, मी स्वतः मनोज शिंदे उभा आहे नगरसेवक पदासाठी आणि माझे मित्र अमोल मोहिते नगरसेवकासाठी उभे आहेत. तर सगळ्यांनी कमळ या चिन्हावर बटन दाबून सगळ्या पॅनलला बहुमताने निवडून द्यावे ही विनंती करतो.
आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, खासदार श्री उदयसिंहराजे भोसले यांनी आमच्या तिघांवर मोठा विश्वास दाखवून आम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे
उमेदवार.
उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळाली आहे. इथून पुढे तुम्ही आमच्या पाठीशी आहात आणि पुढेही राहाल आणि तुमची सगळी विकासाची कामे आम्ही करू ही तुम्हाला आश्वासन आम्ही तिघंही देतो आणि बहुमताने आम्हाला तिघांनाही विजय करा ही अशी विनंती करते.
प्रभाग क्रमांक 7च्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी दोन्ही आमचे उमेदवार मनोजजी शेंडे जे उपनगराध्यक्ष होते, तसेच वनिता शिंदे वहिनी हे दोन उमेदवार, मी तिसरा अध्यक्षपदासाठी असलेला उमेदवार. आम्हाला माननीय आमदार म्हणजे मिनिस्टर शिवेंद्रराजे भोसले आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी आम्हाला भाजपच्या माध्यमातून आज इथे उमेदवारी दिलेली आहे. तर ती आम्ही आमच्या कामातनं पुढच्या येणाऱ्या काळात सार्थ ठरवून दाखवू. काय पिण्याचे पाण्याचे प्रश्न असेल ते जे आमची आता योजना कासची एक 2-3 किलोमीटर लाईन राहिलेली आहे, ती आल्यानंतर तिचा आम्ही 24/7 पाणी कसं देता येईल याचा एक प्रयत्न करू. तसंच आरोग्यविषयी सुद्धा जे घनकचरा खाली प्रोजेक्ट चालू आहे तो त्यातसुद्धा बराचसा कचरा गोळा होऊन त्या येणाऱ्या जाणाऱ्या सोनगावच्या रोडवर गोळा होतो, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना तिथे त्रास होतो. याच्यासुद्धा एक ठोस उपाय आम्ही त्याच्यावर काहीतरी काढू.
तसेच जे आमदार आणि खासदार यांच्या दोघांच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत, म्हणजे इथंच आपल्या इथं शाहूपुरीमध्ये एक ऑलिम्पिक लेवलचं एक पूल, स्विमिंग पूल चालू आहे काम. तसंच परत अजून आता एक रिंग रोड साताऱ्यासाठी नवीन मंजूर झाला आहे की जे ट्रॅफिक जे शहरात आपल्या जे भेडसावतं त्यासाठी एक रिंग रोड म्हणजे ते आपल्या मराठा हॉटेल जे हायवेला आहे तिथून तो रिंग रोड असाच पाठीमागनं गोळीबार मैदानवरून अजिंक्य ताऱ्यावरून अजिंक्य ताऱ्यावर ते खालचा जो भाग आहे त्या परिसरातून वर जाऊन बोगद्याला जाणार आहे. बोगद्याचा एक मोठा एक उड्डाण पूल होणार आहे त्या, जेणेकरून की कासचं जे येणारं ट्रॅफिक आहे ते तसंच वर वर डायव्हर्ट होणार कासला आणि तसंच तो रिंग रोड पुढं महारदरेकडे जाऊन असा मेढ्याला जॉईंट होणार आहे. असे बरेचसे प्रोजेक्ट जे महाराजांच्या माध्यमातून चालेल, शिवरायांच्या माध्यमातून चालेल, त्याचा फॉलोअप आम्ही चांगल्या पद्धतीने घेऊ. जे महिन्याचं काम आम्ही 15 दिवसात कसं होईल याचा पाठपुरावा करू, अशी मी तुम्हाला सगळ्यांना सगळ्या आमच्या दोघा उमेदवारांच्या वतीनं ग्वाही देतो. आमच्या तिघांचं चिन्ह कमळ आहे, कमळाची 3 बटणं दाबून आम्हाला विजय करावा.
दिवस रात्र काम करायचे. प्रत्येक मत, प्रत्येक घर, गावाला गेलेला माणूस हा बघून त्याचं मतदान कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करायचे. आज इथं आपण सर्व उपस्थित राहिला याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो.